आमच्या मनात आणि आमच्या काळजात फक्त मंगेश साबळे. आणि जर त्या मास्तरच्या सासऱ्याने जर त्यांना मतदान नाही केलं तर त्या त्याला जवळला काढून टाकतात. आज साधी एखादी कमेंट जर टाकली, एखादं भाऊचं थिएटर जर ठेवलं तरी लोक मारायला उठतात साधे. तिच्या खिशात रोपटीचा दमड्यार आला नाही. देवाच्या मंदिरावर सांगतो की या माणसाला प्रचंड मताने विजय करून द्या, निश्चित या जालना जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. ही एक शेतकऱ्याची भावना आहे. शेतकऱ्याची भावना विचित्र मनाचे नाही. शेतकऱ्याला समजतं की शेतकऱ्यांसाठी कोण लढतंय, कोण मरतंय, आणि त्या भावनेना शेतकऱ्यांच्या एका जुटीने या माणसाला निवडून द्या. खरंच या जालना जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
आता मंगेश दादा सारखे माणसं जर आवाज उठवायचा प्रयत्न केला, पण मंगेश दादा सारखे माणसं असतील तर आपण नक्कीच विजयी होऊ.
मी कोदोली गावचा एक साधा शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्याकडे पाच एकर जमीन आहे. गेल्या दोन तीन वर्षापूर्वी कापसाला दहा ते अकरा हजार रुपये भाव होता. आज शेतकऱ्याने कापूस सात हजाराने विकला आहे. त्याच्या खिशात रोपटीचा दमड्यार आला नाही. मागा मागाचे औषध आणून, खतं आणून सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हातात काय राहिलंय? यांचे कारखाने यांच्या ताब्यात, जिल्हा परिषद खाजगी शाळा यांच्या ताब्यात, तिथून नाही तर सर्वसामान्य गावाचा जो जो माणूस यांचा गावाचा राजकारणी करतो तो तो म्हणजे यांचा गुलामगिरीच्या आणि दादागिरीच्या भाषा करतोय. आज साधी एखादी कमेंट जर टाकली, एखादं भाऊचं थिएटर जर ठेवलं तरी लोक मारायला उठतात साधे. एवढा अन्यायच्या या लोकशाहीमध्ये चालतो का? आजचा हा देश कृषीप्रधान देश म्हणून आज चालतो ना, मग शेतकऱ्यावर एवढा अन्याय का? तुम्ही जर मोठे नेते आहात ना, जिल्ह्याच्या लेवलचे तुम्ही काम करतात ना, तुमचा भारतामध्ये तुमचा सर्वस्व बहुमत आहे ना, मग एवढा अन्याय काय करता तुम्ही? म्हणून माझं मत सर्व समाजाला आहे की आज शेतकऱ्याचा पुत्र मंगेश भाऊ आपल्यासाठी एवढं मोठी ताकद, एवढ्या मोठ्या संघर्षाला लढाई करताय, एवढा यांना साथ द्या. मरायलाही पिणार नाही असा उमेदवार आज जालना जिल्ह्याला मिळाला आहे. आणि मी या देवाच्या मंदिरावर सांगतो की या माणसाला प्रचंड मताने विजय करून द्या. निश्चित या जालना जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. ही एक शेतकऱ्याची भावना आहे. शेतकऱ्याची भावना शेतकऱ्याची भावना दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचू द्या, हीच भावना या मंदिराच्या व्यासपीठावर व्यक्त करतो.
पण काही जण म्हणतात की मंगेश साबळे स्टंट करतात उगा आंदोलन.
काय स्टँड बाजी नाही. त्यांच्या राजकारणाच्या एकूण खाली बघण्याचा एक दृष्टिकोन आहे. या माणसाला कोणताही चिखल नाही यांच्या अंगावर, म्हणून यांच्या अंगावर चिखल फेकण्याचा प्रयत्न या काँग्रेस असो की bjp असो हे फेकण्याचा प्रयत्न करताय. पण शेतकरी एवढे विचित्र मनाचे नाही. शेतकऱ्याला समजतं की शेतकऱ्यांसाठी कोण लढतंय, कोण मरतंय, आणि त्या भावनेना शेतकऱ्यांच्या एका जुटीने या माणसाला निवडून द्या. खरंच या जालना जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
तेथील खासदार हे मागच्या पाच टर्म खासदार राहिलेले आहेत पंचवीस वर्षापासून आणि ते म्हणतात की माझ्याकडे मी टीका कुणावर करणार नाही, मी विकासाच्या मुद्द्यावर बोलेल आणि माझ्याकडे तो विकासाच्या मुद्द्याच्या याद्या आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, तो विकास झाला?
त्यांचा विकास झालाय ना. त्यांचा मुलगा त्यांनी आमदार केलाय, त्यांची मुलगी त्यांना जिल्हा परिषद सदस्य केलाय आणि त्यांची स्वतःचे कारखाने त्यांनी ताब्यात घेतले.
अजून नाही, खाजगीकरण शाळा करून त्यांच्या ताब्यात घेतले. आणि एखादा मास्तर जर असा गोरगरिबांचा मास्तर जर त्यांच्या शाळेवर जर असेल आणि जर त्या मास्तरच्या सासऱ्याने जर त्यांना मतदान नाही केलं तर त्या त्याला जवळला काढून टाकतात. आणि त्या जवळला सांगतात की तुझ्या सासऱ्याने मतदान मला नाही केलं म्हणून तुला काढून टाकलं. एवढंच नाही, शिपुरा रामेश्वर सरकारी कारखाना आहे, तिथल्या माझ्या गावातल्या मतदारांनी जर त्यांना बोट दिलेलं नाही तर त्यांना काढून टाकतात की मला तू बोट देत नाही, चल तू फेकतो बाजूला, दुसरा येतोय. अशी यांची लोकशाही आणि यांची काय बोलायचं यांच्या समोर हुकुमशाही, दडपशाही, हुकुमशाही यांच्याकडे. यांचा साधा राजकारणी, यांचा गावातला जो पक्ष आहे, यांचे जे कार्यकर्ते यांच्या गावामध्ये असतात.
आणखी एक राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार देखील तुमच्या मतदारसंघात आहेत, तुम्हाला काय वाटतं, ते पर्याय असू शकतात की मंगेश साबळे असू शकतात की दानवे असू शकतात?
आमच्या मनात आणि आमच्या काळजात फक्त मंगेश साबळे, बाकी कोणी नाही. त्यांच्यासाठी आम्ही मरायला बी तयार आहे.
जो बी आवाज उठवण तिला ते दाबाचा प्रयत्न करताय. आता तुम्ही पहा, अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळं जे मजूर आहे त्याला मजुरी नाही. हे लोक काय करते, दाबाचा प्रयत्न करतात. म्हणजे ज्यांना आवाज उठवला त्याला दाबाचा प्रयत्न करतात. आता मंगेश दादा सारखे माणसं जर आवाज उठवायचा प्रयत्न केला तर हे त्यांना दाबून टाकायचा प्रयत्न करतात. मग आता कापसाचे भाव कमी, सोयाबीनचे भाव कमी, शेती कशी करायची? आता खताचे भाव बी वाढवायचा प्रयत्न करू राहिलेत, मग शेती करायची कशी? जे अल्पभूधारक शेतकरी ते सामान्य जसे तसेच राहतील. आणि नंतर काय होईल की याच्यानंतर जे गरीब राहील ते गरीबच राहील. आणि हा जो पक्ष आहे हे याला पक्षामध्ये घेते, त्याला पक्षामध्ये घेते, सगळे आपले. एक दिवस हे असे करतील की तुम्हाला हे पद देतो, तुम्हाला हे पद देतो आणि सगळे आम्हाला मतदान करून आमच्या पक्षात या. एक पक्ष असा आहे की काँग्रेस पक्ष, की तो त्याला लढा देऊ राहिला पण त्याचं कोणी ऐकत नाही. त्याच्या याच्यात आलं की ईडी चालू, सीडी चालू, मग असंच होऊन सगळे दबून दबून त्याच्या पक्षात चाललेत.
या आमच्याकडे.
पण मंगेश दादा सारखे माणसं असतील तर आपण नक्कीच विजयी होऊ.
शेत शेतकऱ्यांचा आवाज मंगेश साबळे दिल्लीमध्ये उठवू शकतात का?
हा, आपण जर निवडून दिला तर हमखास निवडून आवाज उठवणार.